संदर्भामध्ये आयोजित मोर्चामध्ये उपस्थित माझे विधान परिषद मधले सर्व सन्मान्य सहकारी, सर्व आमदार, आपल्या या संघटनेचे तमाम कार्यकर्ते आणि या ठिकाणी हजारोंच्या लाखोंच्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मोर्चेकरी बंधू भगिनी आणि मित्रांनो, एक गोष्ट खरी आहे की आम्ही जे काही विधान परिषदमध्ये पोहोचलो, मग आपल्या आपल्या मतदारसंघाबद्दल कोणाचा पदवीधर मतदारसंघ असेल, कोणाचा शिक्षक मतदारसंघ असेल, या आमच्या निवडणुकीच्या मागे सर्वात मोठी ताकद उभं करण्याचं काम या जुनी पेन्शन संघटनेने केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या जुनी पेन्शनच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मित्रो, गेल्या 5 वर्षापासून या राज्यामध्ये मी आमदार असताना पासून त्या ठिकाणी आपल्या जुन्या पेन्शनचे मोर्चे आपण पाहत आलेलो आहोत. खरं म्हणजे गेल्या 18 वर्षापासून सातत्याने या जुनी पेन्शनच्या मागणीकरता या संपूर्ण राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण ताकद उभी केलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे की 18 वर्षापासून सातत्यानं कुठल्याही प्रकारचा खंड न पडू देता सातत्याने या राज्यामध्ये आपण आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे. मित्रो, या ठिकाणी जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये माझ्या पूर्ववक्त्यांनी समदार आमदार सर्व आमदारांनी या ठिकाणी निवेदन केलं आणि ही सुद्धा वस्तुस्थिती आहे की आपल्या सर्व प्रकारच्या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये तनमन धनाने आम्ही सर्वजण आपल्या सोबत राहू आणि भविष्यामध्ये आपल्या सोबत राहणार आहोत. दुसरी एक गोष्ट सुद्धा या ठिकाणी आपण कबूल केली पाहिजे की गेल्या अनेक वर्षामध्ये या विधान परिषदमध्ये किंवा विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान प्रत्येक वेळी आम्ही अनेक वेळा पायऱ्यांवर आंदोलन केले आणि विधान परिषदच्या सभागृहामध्ये सुद्धा अनेक वेळा त्या ठिकाणी शासनापुढे आम्ही आपल्या जुने पेन्शनची बाजू मांडून धरली आणि कशा पद्धतीनं DCPS असेल, मग नंतर येणारी NPS असेल किंवा आता त्या ठिकाणी प्रस्तावित केलेली युनिफाईड पेन्शन स्कीम असेल, या सर्व पेन्शनच्या पेक्षा टॅब्युलर फॉर्म मध्ये आम्ही शासनाला त्या ठिकाणी विनंती केली की कशा पद्धतीनं जुनी पेन्शन हीच आपल्या राज्यातल्या शिक्षकांना व इतर विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांना ती योग्य पद्धतीची आहे असं या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपला लढा मोठा आहे, अजून आपल्याला लढाई त्या ठिकाणी लढावी लागणार आहे, परंतु अनेक वेळा मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये बैठकी सुद्धा झाल्या. अनेक वेळा आपल्या पेन्शनच्या संदर्भामध्ये शासनानं वेगवेगळी समिती तयार केली, त्या समितीचा अहवाल सुद्धा झालेला आहे, परंतु त्या अहवालावर चर्चा अजूनपर्यंत घडून आली नाही. मी एक वचन आपल्याला देतो की आता आम्ही जितके आमदार या विधान परिषदच्या या ठिकाणी उपस्थित आहे आणि जे या प्लॅटफॉर्मवर उपस्थित नसतील त्यांची सुद्धा आजच आम्ही त्या ठिकाणी एक पत्र तयार करतो सभापतींच्या नावाने आणि उद्या किंवा परवा, कारण परवा आपल्या या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, तर उद्याच्या दिवशी किंवा परवा सकाळी जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये चर्चा घडवून आणण्यासाठी आम्ही एक सामूहिक पत्र तयार करतो आणि आजच सभापतीला देणार आहे. आणि पुन्हा एकदा या जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये चर्चा घडवून आणून आपली जुनी पेन्शन कशी योग्य आहे आणि ती लागू करण्यासाठी शासनाने काय करायला पाहिजे ही चर्चा घडवून आणतो. एवढं सांगतो. आपल्या सर्वांना या मोर्चाच्या निमित्ताने पुन्हा एकदा आश्वासित करतो की जोपर्यंत आपला हा लढा पूर्णत्वास जाणार नाही, जोपर्यंत या राज्यातल्या शिक्षकांना आणि इतर विभागातल्या कर्मचाऱ्यांना ही जुनी पेन्शन लागू होणार नाही, तोपर्यंत आपल्या सर्व मागणींच्या आम्ही समर्थनार्थ नेहमीच रस्त्यावर आणि सभागृहाच्या आतमध्ये तत्पर राहू, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.